हाय एव्हरीवन, सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, आजचा हा आठवा दिवस. चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेअंतर्गत आपण रोज एक व्हिडिओ टाकत आहोत आणि त्यातला आजचा हा आठवा दिवस. मित्रांनो, पहिल्यांदा आपण पाच नवीन शब्द घेतो आणि त्यानंतर आपण पाच नवीन वाक्य घेतो, त्यांचा मराठीमध्ये अर्थ आणि त्याच मराठीतल्या अर्थांना, मराठीतल्या वाक्यांना इंग्रजीमध्ये कसं बोलायचं हे सुद्धा आपण जाणून घेतो. मित्रांनो, कधीकधी तुम्हाला वाटतील की ही शब्द खूप सोपे आहेत, असू शकतात तुमच्यासाठी ती शब्द सोपे असू शकतात, कारण तुम्हाला ती शब्द ऑलरेडी तुम्ही पाठ केलेले असतात, तुम्ही हाताळलेले असतात आणि तुम्हाला ते शब्दांचे अर्थ येतात. पण काही विद्यार्थी नवीन आहेत, हं? अ, खालच्या वर्गाचे आहेत. खालचा वर्ग म्हणजे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी अशा लहान वर्गांचे आहेत आणि त्या वर्गातल्या मुलांना ही नवीन शब्दसुद्धा महत्त्वाची आहेत. तर मित्रांनो, कधी सोपी शब्द आले तर जास्त विचार करू नका, अवघड शब्द आले असतील तर नक्कीच पाठ करत राहा आणि ही शब्द ज्यांना येत नसतील ते सुद्धा तुम्ही पाठ करा. चला बघूया आजचे पाच नवीन. ही आहेत आजची पाच नवीन शब्द. ही शब्द पुन्हा मी तुम्हाला सांगतो, ही तुम्हाला सोपी वाटतील, हरकत नाही, पण तरीसुद्धा ही शब्द त्या मुलांसाठी आहेत जे नवीन नवीन आत्ता इंग्रजी शिकतात, त्या विद्यार्थ्यांसाठी आहेत, त्यांना ही शब्दसुद्धा येत नाहीत. सर्वांनी मिळून कधी सोपी कधी अवघड सर्व शब्द पाठ करूया. चला आजची पाच शब्द. पहिला शब्द आहे lip, L I P, lip म्हणजे ओठ. हा जो भाग आहे आपल्या शरीराचा याला आपण लिप म्हणतो. त्यानंतर दुसरा शब्द आहे फिंगर, स्पेलिंग आहे F I N G E R, finger म्हणजे बोट. ही हाताची जी बोटं आहेत त्यांना आपण फिंगर म्हणतो, पण फक्त हा जो आहे ना याला आपण थंब म्हणतो, अंगठा आपण मागच्या तासामध्ये बघितलेला आहे. आणि ही बाकीची जी इतर बोटे आहेत त्याला आपण फिंगर्स म्हणतो. त्यानंतर तिसरा शब्द आहे H E A D, head म्हणजे डोकं. हा जो भाग आहे आपला याला आपण हेड म्हणतो, H E A D head म्हणजे डोकं. त्यानंतरचा चौथा शब्द आहे N O S E, nose असं त्याचं उच्चारण होईल आणि त्याचा अर्थ आहे नाक. नोज, शरीराच्या या भागाला आपण नोज म्हणतो, एन ओ एस ई असं त्याचं स्पेलिंग आहे. आणि शेवटचा शब्द आहे hand, H A N D hand. हा जो आपला भाग आहे पूर्ण इथून ते इथपर्यंत याला आपण हँड म्हणतो, H A N D hand. तर ही आहेत आजची पाच शब्द. चला आपण बघूया आजची पाच वाक्य.
ही आहेत आजची पाच नवीन वाक्ये. मराठीतील साधी, सरळ आणि सोपी वाक्ये मी इथं दिलेली आहेत, जी वाक्ये आपल्या जीवनामध्ये रोज आपणाला उपयोगी येतात. त्या मराठीतील वाक्यांना मी इंग्रजीमध्ये कन्वर्ट करणार आहे आणि तुम्हालासुद्धा सांगणार आहे की त्याचं उच्चारण कसं करायचं आणि त्यांना आपण दैनंदिन जीवनामध्ये कसं उपयोगात आणायचं. चला बघूया पहिलं आजचं वाक्य. तू काय शोधत आहेस? What are you looking for? तू काय शोधत आहेस याला म्हणूया आपण. बऱ्याचदा आपल्याला काय होतं की आपल्याला बऱ्याच वस्तू घरामध्ये ऐन वेळेस सापडत नाहीत. त्यावेळेस आपण वस्तू अशा शोधत असतो, तर आपली आई, आपली बहीण किंवा आपली पत्नी असे प्रश्न आपल्याला विचारत असते. काय विचारते? तू काय शोधत आहेस? तर त्याच वाक्याला आपण इंग्रजीमध्ये कसं बोलू? What are you looking for? What are you looking for? त्यानंतर आजचा दुसरं वाक्य आहे, तो माझा सक्का भाऊ आहे. बऱ्याचदा आपण आपल्या भावाची, बहिणीची इतरांशी ओळख करून देतो. तर त्यावेळेस समजा तुमचा भाऊ तुमच्यासोबत असेल तर तुम्ही त्याला मराठीमध्ये म्हणणार असं, तो माझा सक्का भाऊ आहे. आणि त्याच वाक्याला आपण इंग्रजीमध्ये कसं बोलूया? He is my real brother. He is my real brother. He is my whole brother or he is my cousin. अशा प्रकारची वाक्य आपण इथं वापरू शकतो. त्यानंतर आजचं तिसरं वाक्य आहे, आज रात्री इथे विश्रांती घ्या. बऱ्याचदा आपल्या पाहुण्या रावळ्यांना आपण अशी विनंती करतो, आग्रह करतो की खूप उशीर झालेला आहे आणि तुम्ही आज रात्री इथंच विश्रांती करा, इथंच आराम करा आणि उद्या सकाळी जा. तर या वाक्यासाठी इंग्रजीचा पर्यायी वाक्य काय असेल? आज रात्री इथे विश्रांती घ्या या वाक्यासाठी Take rest here tonight. काय म्हणूया आपण? Take rest here tonight. त्यानंतर आजचा चौथं वाक्य आहे, माझी गाडी पंक्चर झाली. बऱ्याचदा होतं मित्रांनो, जे आपली टू व्हीलर घेऊन प्रवास करत असतात त्यांची गाडी बऱ्याचदा पंक्चर झाली असेल आणि हे वाक्य आपल्या तोंडातून बऱ्याचदा निघालेलं सुद्धा असेल. पण याच वाक्याला आपण इंग्रजीमध्ये कसं बोलूया, चला बघूया. माझी गाडी पंक्चर झाली. My bike got punctured. आता इथं तुमची बाईक असेल तर बाईक गॉट पंक्चर, जर कार असेल तर माय कार गॉट पंक्चर्ड अशा प्रकारे तुम्ही म्हणू शकताय. त्यानंतर आजचा शेवटचं वाक्य आहे, मी ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. बघा, हां, हे बऱ्याचदा होतं, जे शहरामध्ये राहतात त्यांना ही समस्या दिवसेंदिवस सतावत असते. तर त्यावेळेस आपण काय म्हणणार? मी ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. तर इथं म्हणूया आपण त्याचा पर्यायी वाक्य इंग्रजीमधून I was stuck in traffic.
I was stuck in traffic. तर मित्रांनो, ही आहेत आजची पाच नवीन वाक्ये. सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, नवीन पाच शब्द आजची, नवीन पाच वाक्य आजची वहीमध्ये लिहा, त्याचं पाठांतर करा आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांशी त्याचा सराव करा आणि एक दिवस नक्की तुमचं इंग्रजी the best बनेल. Thank you so much.